व्यासपीठावरील सर्व मान्यवर, उपस्थित पालक बंधू भगिनी, छोटे विद्यार्थी मित्र, आमंत्रित आणि निमंत्रित स्नेहीजन, माझ्या सर्व सहकारी शिक्षिका आणि शिक्षिकेतर वृंद यांचे मी मनापासून स्वागत करते. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये असणाऱ्या भारत सरकारने मराठी भाषेला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अभिजात भाषेचा द दर्जा दिला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला यासाठी प्रत्येक महाराष्ट्रीयन आणि मराठी प्रेमींचे हार्दिक अभिनंदन. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला म्हणजे नेमकं काय झालं? अभिजात दर्जा त्याच भाषेला मिळतो जी केंद्र सरकारने सांगितलेले चार निकष पूर्ण करू शकते. भाषेची प्राचीनता या निकषानुसार भाषा दीड हजार ते दोन हजार वर्षे प्राचीन असली पाहिजे. दोन, भाषेची मौलिकता आणि सलगता असणे गरजेचे आहे. तीन, भाषिक वाङ्मयीन परंपरेचे स्वय स्वयंभूपण. प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांच्यात घडू शकणारे किंवा असलेले नाते सिद्ध करणे. प्राचीन ग्रंथ याचा विचार केला तर आपल्यासमोर येतात येते ती संत ज्ञानेश्वर यांनी लिहिलेली ज्ञानेश्वरी. भगवद्गीतेचे ज्ञान सामान्यांना कळावे यासाठी मराठीमध्ये भाषांतर केले, याला सातशे वर्षे लोटली. त्यापूर्वीचा विचार केला असता विवेकसिंधू आणि लीळाचरित्र या दोन ग्रंथांचा विचार केला असता हे मराठी भाषेतील अतिशय प्रगल्भ ग्रंथ आहेत आणि ते जागतिक दर्जाच्या तोडीचे आहेत हे आढळून येते. भाषेची प्राचीनता जाणून घेण्यासाठी अभ्यासकांना मदतीला धावले ते शिलालेख आणि पुराभिलेख. यातील श्रवणबेळगोळ येथील शिलालेख, अलिबागजवळील अक्षीगावचा शिलालेख, त्याचबरोबर कुडलसंगम तालुका दक्षिण सोलापूर येथील श्री संगमेश्वर मंदिरावरील सभामंडपाच्या तुळईवरील शिलालेख यावरून आपली मराठी भाषा ही किमान एक हजार वर्ष पुरातन आहे हे अभ्यासकांनी सिद्ध करून दाखवले. अभ्यासकांना किमान अजून एक ते दीड हजार वर्षे पुरातन पुरावे शोधावे लागणार होते. यासाठी त्यांनी माळघाटातील सातवाहन वंशापर्यंत ते जाऊन पोहोचले. या सातवाहन वंशामधील सर्वात पराक्रमी राजा होता तो गौतमीपुत्र सातकर्णी. याने शकालाही हरवले होते आणि त्याची पत्नी नागनिका. गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांना हरवले आणि त्याच्या का काळात जी नाणी वापरली जात होती त्यावर त्याची आणि त्याची पत्नी नागनिका यांच्या प्रतिमा कोरलेल्या होत्या. पुढे राजाच्या मृत्यूनंतर त्यांची मुले वेदश्री आणि शक्तिश्री लहान होती. यामुळे राणी नागनिका हिने साम्राज्य वाढवले. ती देखील एक पराक्रमी राणी होती. तिने आंतरराष्ट्रीय दळणवळण केंद्र बनवली आणि बाजारपेठा वाढवल्या आणि तिच्या काळामध्ये तिने स्वतःची प्रतिमा नाण्यांवरती कोरली. नाण्यावरती प्रतिमा असणारी ही जगातली पहिली राणी होती. ही आपल्या महाराष्ट्रीयन माणसाला अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. गौतमीपुत्र सातकर्णी म्हणजेच राजाच्या नावाच्या आधी आईचे नाव आहे आणि नाण्यावरती स्वतःच्या प्रतिमेबरोबरच पत्नीची प्रतिमा असणे म्हणजेच आपल्या कर्तृत्वामध्ये स्त्री पत्नीला मानाचा दर्जा देणं ही महाराष्ट्राची संस्कृती स्त्रियांना किती आदराचे स्थान होते हे आपल्याला दिसून येते. राणी नागनिका हिने तिच्या काळामध्ये माळघाटातील काही भागांमध्ये गुहा कोरलेल्या होत्या. गुहांचे कोरीव काम करून स गौतमीपुत्र सातकर्णी, पत नागनिका राणी, तिचे दोन पुत्र आणि या राणीचे वडील यांच्या प्रतिमा देखील कोरलेल्या होत्या. त्याखाली त्यांची नावे कोरलेली होती. आता त्या प्रतिमा आणि गुहांची प्रतिमा थोडी पुसटशी झालेली आहे, परंतु नावे मात्र स्पष्ट आहेत. यावरून ही पुरातन काळातील साक्ष देते की आपली म महा मराठी भाषा त्या काळात देखील बोलली जात होती, वापरात होती. आणि गाथा सप्तशती हा ग्रंथ देखील आजही उपलब्ध आहे आणि या ग्रंथातून त्या काळातील लोककला आणि त्या त्या काळातील वर्णन हे पाहायला मिळतं आणि अनेकांनी आज हे जतन केलेलं आहे. यावरून आपली मराठी भाषा ही दोन हजार सातशे वर्षांची आहे असं म्हणायला हरकत नाही.
भाषेची प्राचीनता या निकषाबरोबरच इतरही निकष सिद्ध करण्यासाठी आणि सादर करण्यासाठी म्हणून अभ्यास समितीला यश आले. दोन हजार अकरा साली या समितीने अभ्यास समितीने संशोधन केले आणि दोन हजार तेरा साली सरकारी दरबारामध्ये त्यांचा अहवाल सादर केला आणि त्यानंतर दहा वर्षांनी आपल्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. ही अतिशय आनंददायी घटना आहे. त्याचबरोबर आपली जबाबदारीही आहे. याची जाणीव आपण प्रत्येक मराठी माणसाने ठेवली पाहिजे. मराठी भाषा टिकवणं फार महत्त्वाचं आहे. भश मराठी भाषा तेव्हाच टिकेल जेव्हा मराठी शाळा टिकतील. आता आपल्या सर्वांना असे वाटेल की शिशुशाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये हा इतका मोठा आणि जड विषय सांगण्याचा उद्देश काय असेल, तर हाच उद्देश आहे की मराठी भाषा टिकण्यासाठी म्हणून आम्ही शाळा म्हणून आणि आपण पालक म्हणून काय केले पाहिजे आणि शिशुशाळेचा वयोगट हा मेंदू विकासासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. तसेच व्यक्तीच्या सामाजिक विकासासाठी, सांस्कृतिक विकासासाठी ही अत्यंत महत्त्वाचा कालावधी आहे. हे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शिक्षणतज्ज्ञ आणि मानसोपचारतज्ज्ञ यांनी स्पष्ट केलेले आहे. अभ्यासाअंती त्यांनी सांगितलेले आहे की जे या वयामध्ये आपण मुलांना देऊ ती पुंजी आयुष्यभर त्या विद्यार्थ्यांना घडवत असते, किंबहुना त्यांचा सर्व विकास हा या वयोगटामध्ये जे त्यांचं बालपण असतं समृद्ध केलेलं त्यावरच घडत असते. तर यासाठी म्हणून आम्ही यावर्षी मराठी साहित्यिकांनी जे जे साहित्य उपलब्ध केलेले आहे किंवा मुलांच्यासाठी लिहिलेले आहे ते संत ज्ञानेश्वरांपासून ते सावर सावरकर, ग दी माडगुळकर, मंगेश पाडगावकर, भा रा तांबे, शांता शेळके अशा सर्व साहित्यिकांची गाणी घेऊन आम्ही यावर विद्यार्थ्यांचे नाच बसवले आहेत आणि रोज वर्गामध्ये त्यांना त्यांचे फोटो दाखवत होतो, त्यांची ओळख करून देत होतो की तुमचं गाणं यांनी लिहिलेलं आहे, या साहित्यिकांनी लिहिलेलं आहे. मग मुलांना नंतर विचारलं, तुमचं गो गाणं कोणी लिहिलं आहे? तर मुले सांगत होती की आमची आमचं गाणं सावरकरांनी लिहिलं आहे, आमचं गाणं मंगेशकर आजोबांनी लिहिलं आहे, आमचं गाणं भा. रा. तांबे या आजोबांनी लिहिलं आहे. तर आपल्या पुढ पुढील पिढीमध्ये जो आपला सांस्कृतिक ठेवा आहे, साहित्यिक ठेवा आहे, तो पोचवला गेला पाहिजे आणि मूल केंद्रबिंदू ठेवून हे सर्व आम्ही करण्याचा उद्देश हा आहे. आणि बालकांच्या म मनी आपल्या मराठी गौरवगीतं ऐक ऐक कानावरती पडून त्याचा अभिमान त्यांच्यामध्ये जागृत करणं असेल, त्यांचा मराठीविषयीचा आपलेपणा असेल तो वाढवणं हा आमचा उद्देश होता. माय मराठीची थोरवी रुजवू बालकांच्या मनी, माय मराठीची थोरवी रुजवू बालकांच्या मनी, हीच संकल्पना घेऊन आज आपल्यासमोर सर्व आमचे छोटे विद्यार्थी मराठी साहित्यिकांची गाणी साकारत आहेत. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकाला विराम देते. धन्यवाद.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
बोलतो मराठी, ऐकतो मराठी.
जाणतो मराठी, मानतो मराठी.